27 तारखेला सर्व मराठा आंदोलकांनी गुलाल उधळला, मग पुन्हा आंदोलन कशासाठी असा सवाल बबनराव तायवाडे यांनी मराठ्यांना विचारला आहे.
चांगला जल्लोष केला आणि संपूर्ण महाराष्ट्राला च्या जनतेला एक संदेश दिला त्या माध्यमातनं की आम्ही ज्या बाबीकरता आंदोलन सातत्याने मागील 5 महिन्यापासून करत होतो त्या आमच्या सर्व मागण्या राज्य सरकारने पूर्ण केल्या आणि त्यामुळे हा आपला फार मोठा आनंदाचा दिवस आहे अशा प्रकारची घोषणा त्या ठिकाणी केली आणि या राज्यातील सर्वच समाजामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. माझ्यासमोर प्रश्न हा असा आहे की जेव्हा 27 तारखेला त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगितलं की ज्या ज्या मागण्या घेऊन आम्ही आंदोलन केलं होतं त्या आमच्या सर्व मागण्या राज्य सरकारने पूर्ण केल्या, तर मग आता 10 तारखेपासूनचं आंदोलन कशाकरता?